नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्य मुस्लिम खाटीक संघटनेच्या वतीने बीड जिल्हा रुग्णालयातील पिशवी मूत्राशय शस्त्रक्रियेसाठी मदतीचा उल्लेखनीय उपक्रम राबवण्यात आला असून अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत व दिलासा मिळाल्याची माहिती हाती आली आहे. बीड जिल्हा रुग्णालयात दुर्बीणद्वारे गर्भपिशवी शस्त्रक्रिया, हिस्टेरोटॉमी व संबंधित उपचार उपलब्ध आहेत. मात्र या सर्व सुविधांचा लाभ घेण्यासाठी अनेकांना मोठा प्रश्न पडतो. याचीच दखल घेत राज्य मुस्लिम खाटीक संघटनेचे अध्यक्ष हाजी अरफात शेख यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद भैया कुरेशी यांनी अनेक गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मदत केली आहे. विशेष बाब म्हणजे गंभीर आजारावर रुग्णालयाच्या दारात चकरा मारणाऱ्या तसेच शस्त्रक्रियासाठी भटकणाऱ्या रुग्णांना थेट मदतीचा हात दिला आहे. दरम्यान राज्य खाटीक संघटनेचे अध्यक्ष हाजी अरफात शेख यांनी बीड जिल्ह्यातील गरजूंसाठी उपाययोजना राबवण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली असून महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद भैया कुरेशी यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सामाजिक बांधिलकी जपत रुग्णांसाठी विविध अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करावा असे आदेशित केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
हमारा देखो कैसा मिशन है, हम जो राज्य मुस्लिम खाटीक की ओर से हमारे मार्गदर्शक हाजी अरफात साहब के नेतृत्व में, मतलब बीड जिला नहीं और दूसरे जिले के अंदर भी हम पूरे महाराष्ट्र भर के अंदर हमारी टीम राज्य मुस्लिम खाटीक की ओर से हम दवा खाने के काम हो, स्कूल के काम हो, गौशाला के काम हो और अनाथ खाने के काम हो, ऐसे कोई भी काम है तो हम राज्य मुस्लिम खाटीक की ओर से और हमारे अध्यक्ष हाजी अरफात साहब के नेतृत्व में हम ये काम पूरा पार दे रहे हैं.
किती खर्च आला असता भाई याला आणि कशा पद्धतीने तुम्हाला मदत केलेली, ते काय स्वरूप होतं?
अगर प्राइवेट में करे होते तो चार से पाँच लाख रुपए खर्चा आ गया होता और यहाँ पे करा है हमने सिविल सर्जन को बोल के, तो यहाँ पे हमने फ्री में काम करा के लिए और रहने वाले वडवनी के है. अब यहाँ से भेजने का काम हमारी टीम ही कर रही, मतलब राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हाजी साहब को बोल के हमने एम्बुलेंस का ये वो, और हमारे साथ हमारे दोस्त जुड़े वाले अशफाक भाई मेंबर, वो भी उनकी भी हमेशा समाज सेवा रहती सिविल के अंदर. हम ये वो सब मिल के हमारी जो टीम है तो राज्य.
आज आमचं इथं यायचं कारण असं आहे की आमच्यापाशी हे जे बीड शहर आहे, ह्या बीड शहरात किंवा जिल्ह्यात आमचे जे खाटीक समाजचे प्रदेश अध्यक्ष हाजी अरफात साहेब आहे, ह्यांच्या जेरे निगराणीमध्ये आणि महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद भैया कुरैशी यांच्या निगराणीमध्ये हे समजा.